माननीय शरद पवार साहेब, तुम्ही एका भाषणात सांगितलं की देवेंद्र फडणवीस आणि तुमच्यामध्ये साम्य आहे. मला ते पटलं. 2002मध्ये माझ्यावर कोणत्याही केसेस नव्हत्या. तुमचं प्रपोजल नाकारलं बिझनेसचं, तुमचा अहंकार दुखावला गेला गेला आणि तुम्ही जो घाव घातला आमच्यावर, माझ्यावर आणि मनीषाच्या करिअरवर, आयुष्यावर. आज परिस्थिती अशी झाली की आम्ही 23 वर्ष झाली त्या घावाची जखमा भरल्या गेल्या नाहीत. तुमच्यासारख्या एवढ्या मोठ्या नेत्याला एखादं डील नाकारलं असेल, तुमचे अनेक डील नाकारले लोकांनी, स्वीकारले, तर एवढा गंभीर घाव एक ब्राह्मण मध्यमवर्गीय मराठ्यातल्या कुटुंबातून आलेले आम्ही दोघं, आमचं संपूर्ण आयुष्य बर्बाद करण्याइतपत आम्ही असं काय केलं? आम्ही काही दुखावलं, जातीवाचक शिवेगाळी केली, काहीच नाही केलं. उलट आम्ही तुमच्या सपोर्टर होतो. साहेब, तुमचा धर्मावर, देवावर विश्वास नाही, परमेश्वरावर हे मान्य आहे, पण तुमचा अध्यात्माचा विश्वास नाही आहे, अभ्यास नाही आहे, निसर्गनियमांचा अभ्यास नाही आहे. मनीषाला माझ्यापासून फोडण्यासाठी मनशक्ती तुम्ही, प्रदीप देडकर, बाकीच्या लोकांनी काय काय नाही केलं. तिच्यावर अक्कलकोटची केस झाली, तिला बर्बाद केलं गेलं. पण जेव्हा ती त्यातून वाचली, मी तिला वाचवलं, ती स्वतः वाचली, तर तुम्ही तिचं कौतुक पण केलं की तुम्ही मराठ्याची मुलगी शोभता, ब्राह्मणाची नाही. पण साहेब, त्याच्यानंतर 6 वेळा आम्ही बर्बाद केलं गेलो. सातव्यांदा आम्हाला फडणवीसनी बर्बाद केलं. गेले 2 वर्ष फडणवीस आम्हाला छळतायत अक्षरशः, मुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून. पण जो मूळ घाव घातला होता ना तुम्ही, त्याच्यातून आम्ही कधीच सावरलो नाही. आज आम्हाला भीक मागून जगावं लागतं आहे. अत्यंत फालतू नालायक लोकांना उत्तरं द्यावी लागतात. घरात येऊन लोकं हल्ले करतात, शिवीगाळ करतात. साहेब, आमचा स्वतःचा व्यवसाय होता, घर होतं, आमचं उत्पन्न होतं. साहेब, तेव्हा तुम्हाला मी बोललो की आमचं घर लुटलं गेलं, तुम्हाला प्रश्न विचारला की तुमचं उत्पन्न काय? साहेब, हा विचारण्याचा अधिकार तुम्हाला दिला कोणी? आमचं आयुष्य बर्बाद करण्याचा तुम्हाला अधिकार दिला कोणी? तुम्ही नेहमी संविधानाची भाषा करता. जेव्हा आम्ही तुमच्या मागे लागलो, मग CBI inquiry व्हायला लागले, तेव्हा तुम्ही आमच्याशी गोड बोलायला लागलात. पण साहेब, ह्याच्याने काय झालं मला सांगा. ज्या जखमा झाल्या त्या आमच्यासारख्या 2 टॅलेंटेड लोकांना आम्हाला गुन्हेगार ठरवलं गेलं पोलिसांच्या मार्फत, कोर्टामार्फत, मीडियामार्फत. तुम्ही आम्हाला गुन्हेगार म्हणून ट्रीट केलं. हे सगळं कशासाठी साहेब? काय मिळवलं तुम्ही शेवटी? एका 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 जोडप्याची शोकांतिका. पण साहेब, पुढील पिढी तुम्हाला क्षमा करेल, निसर्गाचे नियम क्षमा करतील, मला नाही असं वाटत साहेब. हेच चूक फडणवीस करत आहेत. I feel sorry for that, both of you.